आलू वांग्याच्या भाजीचा रस्सा न गप गप शिरा र. तर हो, मस्तपैकी विदर्भ स्पेशल आलू वांग्याची भाजी आणि बाफले म्हणजे बिट्ट्याचा बेत आज आहे. तर त्यासाठी मसाला मिक्सरमधून काढत आहे. या मसाल्याची रेसिपी ऑलरेडी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि इंस्टाग्रामवर मिळेलच. आता कढईमध्ये तेल टाकल्यावर मस्तपैकी मोहरी तडतडू दिली, अर्धा कांदा फ्राय केला, मसाला फ्राय केला, तिखट, गरम मसाला, हळद आणि मीठ टाकलं. त्यानंतर टोमॅटो टाकला, आलू वांगे टाकले, मस्तपैकी 2 ग्लास पाणी टाकून भाजी शिजू दिली आणि सगळ्यात शेवटी कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकला आणि आपली भाजी रेडी आहे. वरण भाताचा कुकर लावला. कुकर झाल्यानंतर वरणाला छान लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. त्यानंतर इथे कारलं फ्राय करून घेतलं मीठ आणि तेल टाकून. अर्धी वाटी सोयाबीन वडी आणि अर्धी वाटी मक्याचे पोहे मिक्सरमधून छान बारीक करून घेतले. 2 वाटी मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्यामध्ये मी ते मक्याचं मिक्सचर टाकलं. त्यानंतर मीठ, ओवा, 2 चमचे तेल टाकलं. त्या जागी तुम्ही तूपही टाकू शकता. छान कडक कडक आपल्याला हे बाफल्याचं जे बॅटर आहे ते भिजवायचं आहे. गॅसवर मी मस्तपैकी पाणी गरम व्हायला ठेवलं. त्यानंतर पोळी लाटून याला छानपैकी प्रत्येक लेअरला तेल लावून मी 3 गोळे तयार करून घेतले. आता हे गोळे पाण्यामध्ये टाकून त्याला मस्तपैकी कमी आचेवर आपल्याला 15 ते 20 मिनटं शिजवायचं आहे. जसे गोळे पाण्याच्या वर येतील तेव्हा समजायचं की आपले जे बाफले आहे ते शिजलेले आहे. आता बाफले मस्तपैकी थंड झाल्यानंतर त्याला कापून घेतलं आणि फ्राय केलं आणि मस्तपैकी हा खमंग बेत रेडी केला. तर या मग आता जेवायला पटापट.